नमस्कार मंडळी, Marathi Collectionsवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर का तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुमच्यासाठी अशा light weight moss double cotton silk साडींचं collection घेऊन आली आहे. अतिशय सुंदर असा रेडीमेड ब्लाऊज पीस देखील तुम्हाला या साडीवरती मिळत आहे. या ब्लाऊज पीसवरती अतिशय सुंदर अशा डिझाईन वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी कॉटनची sadi लाईट आहे. लाईट वेट साड्या सर्वच मुलींना व सर्वच वयोगटातील स्त्रियांना नेसायला आवडतात व त्यांना कम्फर्टेबल देखील फील होतं. उन्हाळ्याच्या दिवसात म्हटले की कॉटन साड्या आवर्जून महिला नेसत असतात. दिसायला जरी अगदी लाईट वेट असल्या तरी खूप सुंदर आणि रिच रॉयल लुक ह्या sadi नेसल्यावरती मिळत असतो. मैत्रिणींनो, जर sadi खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट पाठवून या अशा प्रकारच्या डिझायनर लाईट वेट साड्या तुम्ही घर बसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. या साडीच्या रेडीमेड ब्लाऊजवरती खूप सुंदर अशी मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क करण्यात आली आहे. ब्युटिफुल साड्या तुमच्यासाठी. त्याचप्रमाणे पार्टी फंक्शन, कुठलाही हळदीचा कार्यक्रम असो किंवा लग्न सोहळा, अशा प्रकारच्या लाईट वेट साड्या नक्की यूज करू शकतात. सध्या अशा प्रकारची चेक्स वर्कमध्ये खूप सुंदर अशी ग्रीनची कॉटन वर्क देखील साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. चेक्स वर्क व अतिशय सुंदर असा मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेला ब्लाऊज पीस देखील या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. मंडळी, जर तुम्ही कुठलाही ऑफिस वेअरसाठी सुद्धा अशा प्रकारच्या साड्या नक्की नेसू शकतात. अतिशय ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये साडींचं कलेक्शन तुम्हाला रोजच Marathi Collectionsवरती पाहायला मिळत असतं. मंडळी, चॅनलवरती नवीन आले असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला पोहोचेल व तुम्ही लाईट वेट साड्या घर बसल्या घरी ऑनलाईन ह्या साड्या विकत घेऊ शकतात व अशा सुंदर साडींचे कलेक्शन देखील रोजच पाहू शकतात. ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. मंडळी, स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन ह्या साड्या परचेस करू शकतात. मंडळी, ब्युटिफुल डिझायनर पैठण्या साड्या, कॉटनच्या साड्या, अतिशय न्यू लॉन्च झालेल्या साडींचं, लेटेस्ट साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी रोजच घेऊन येत असते मंडळी.